रामकृष्ण हरी. आणि सर्व शेतकरी बांधवांना, सर्व यूट्यूब फॅमिलींना माझा प्रथमतः मनापासून नमस्कार. मी Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनल मार्फत आपलं सर्वांचं स्वागत प्रथमतः करतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि पुढील वाटचालीसाठी सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी एक ब्लॉग बनवला आहे, पाहू शकता आपण. हे आहे सफेद रुईचं झाड आणि ही सफेद रुई आहे. पाहू शकता आपण आपल्या घरासमोर सफेद रुई आपण ही लावली आहे. पाहू शकता आपण ही सफेद रुई म्हणजे आपल्या मारुतीरायांना पानाची किंवा फुलांची ना माळ शनिवारच्या दिवशी आपण घालतो. आणि घरासमोर ही रुई जर असेल तर एकदम खूप छान प्रसन्न वातावरण राहतं. आणि सर्वांनी ही घरासमोर रुई लावायची आहे. पहा, आपल्या घरासमोर ही रुई आहे. आणि त्याचबरोबर त्याच्या शेजारी एक आंबा आहे बरं का. आणि तुम्हाला सांगावं असं वाटतं का ह्या आंब्याला आहे ना 3 वर्ष झालं आहे आपण लावला होता. आणि छान असं त्याने आपल्याला आतापर्यंत आंबे घरगुती पाहुण्या रावळ्यांसाठी आपण आंबे देतो सर्व पाहुण्या रावळ्यांना किंवा मित्र, आपण विकायला नेतच नाही बरं का, मुद्दा पहिला. आणि त्याचं एक वैशिष्ट्य आहे, पाहू शकता आत्ता कुठं आंब्याला बार असतो का हो? पण हो का, खरोखरच आपल्या आंब्याला आहे ना हो का बार निघाला आहे. हा सीजन मोसम हा आंब्याच्या बाराचा नाही, पण पाहू शकता बघा आपल्या आंब्याला आहे ना हा मोर निघलाय पहा. आणि ह्या आंब्याची आहे ना आंबा आपल्याला लवकरच खाण्यासाठी येणार आहे. आणि सर्वच यूट्यूब फॅमिलीला विनंती आहे का आंब्याला जर आंबा जर लागलं की मी तुम्हाला सर्वांना फोन करीन आणि सर्वांनी का आपल्या इकडे यायचं बरं का आंबरस खायला. आणि पाहू शकता ना तुम्ही, अहो मी सुद्धा आश्चर्यचकित झालो. पाहू शकता आपण, पहा आहे का नाही मोर, पहा.
आणि याच्यासाठीच आज मी एवढा व्हिडिओ बनवला आहे का म्हणलं खरोखरच मी सुद्धा आश्चर्यचकित झाले. पहा ना, हा मोसम नाही आंब्याचा बार येण्याचा, पण बार आला आहे आणि त्यांच्या मनात असेल चला लवकरच आपल्या यूट्यूब फॅमिलीला आमरस खायला आहे ना पाहिजे म्हणून त्यांनी बी आपल्या मनासारखंच केलं आहे, होय का नाही? धन्यवाद. रामकृष्ण हरी.